केज सिद्धार्थनगर यांच्या वतीनं आज आपल्या मुलांसोबत अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करून ते आपल्या मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यासाठी आलेले आहे. सर्वप्रथम मी या सर्व टीमचं मनापासून हार्दिक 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 स्वागत करतो. सर्वप्रथम मी उपस्थित सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी ज्या थोर व्यक्तिमत्वाचा, विचाराचा प्रभाव घेऊन आपल्या इथं आलेल्या आहेत आणि प्रेरित झालेल्या यांच्या सर्व टीमला मी अशी विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
असं काय, दोन साईडने हो ना, तुम्ही दोन साईडने हो.
नाही, हे करू नंतर नंतर लय वर झालं.
मुलांना आता एकदा घोषणा देऊ आपण, हा? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांना मी स्टेजवर स्थानापन्न होण्याची विनंती करतो. तसं जर पाहिलं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर शब्द खूप कमी पडतील, कारण.
हॅलो. प्रथमतः सर्व महापुरुषांना माझं विनम्र अभिवादन. आज ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत तो महत्त्वपूर्ण कार्यक्रम म्हणजे म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि त्यांची जयंती. मग आपण जयंती साजरी करत असताना वेळोवेळी विचार केला पाहिजे की आपण जयंती साजरी करत असताना कोणते उपक्रम हाती घेतले पाहिजे आणि ते राबवले पाहिजे. आता आम्ही प्रमोद लांडगे युवा मंचच्या वतीनं जेव्हा काही कार्यक्रम राबवायला चालू केली त्यावेळेस प्रथमतः आम्ही या जयंतीची सुरुवात एक वृक्षारोपणाने केली. कारण कारण असं होतं की कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजनची एवढी तीव्र गरज होती आणि ती गरज भागवणारी फक्त एकच एकच वस्तू आहे की ते आपल्याला वृक्ष देऊ शकतो. म्हणजे एक झाड आपल्याला रोजचं चार किलो ऑक्सिजन देतो, अन्यथा आपण ऑक्सिजन कुठूनही उत्पन्न करू शकत नव्हतो. त्याचं उत्पन्नाचं साधन म्हणजे फक्त वृक्ष आहे आणि आपली ती गरज भागवायची असेल तर आम्हाला प्रथमतः वृक्ष लागवड करावी लागेल. आणि आम्ही ती मनामध्ये धरून आम्ही एक हजार झाडाचं वृक्षारोपण करण्याचा मानस ठरवला. तो कार्यक्रम काल झाल्याच्या नंतर आज या ठिकाणी दुसरा उपक्रम हाती घ्यायचा आहे, तर मग कोणता घ्यायचा? तर या मुलांना आपला आधार असणं लय गरजेचं आहे. आम्ही सर्वच तर तुम्हाला देऊ शकत नाही, पण अशा जर जयंतीच्या कोणत्या वाढदिवसाच्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भेटत राहिलो तर कमीत कमी तुम्हाला मानसिक बळ तरी आम्ही देऊ शकतो. कारण आम्ही देतो ती गोष्ट लय मोठी नाही सर, आम्ही देतो ती गोष्ट खूप छोटी आहे. आम्ही फक्त तुम्हाला आधार देण्यासाठी या ठिकाणी आलो की जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ लागेल तेव्हा तेव्हा आम्ही आमची टीम तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असू. आणि आज या जयंतीच्या कमिटीमध्ये आमच्या प्रेम भैयाने, अजय भैयाने आणि गोविंद भैयाने निर्णय घेतला की फुल ना फुलाची पाकळी आपण या शाळेला गेले पाहिजे, भेट दिली पाहिजे आणि त्यांना छोटासा खर्च होईना आपण आपल्या कमिटीच्या माध्यमातून दिला पाहिजे. कारण कसं असतं माहिती आहे का, सार्वजनिक जयंती उत्सव साजरा करत असताना आपण मोठ्या मोठ्या वर्गण्या जमा करतो आणि त्या वर्गण्याचं म्हणजे व्यवस्थित त्याच्या मार्गी लावतो. पण जर त्याच्यातला फुल ना फुलाची पाकळी जर असं चांगल्या कामाला लावली, ठीक आहे. आता मनोरंजन करणं हा सर्वांचा भाग आहे किंवा जयंती उत्सव साजरा करताना थोड्या थोड्या गोष्टी असतात, पण असे उपक्रम राबवल्याने काय होतो की एक बळ मिळतो. आणि तुम्हालाही मी शुभेच्छा देतो की आमचा तुम्ही छोट्या खाली या ठिकाणी सत्कार केला, आमच्या कमिटीचा सत्कार केला. आता मी जास्त वेळ घेणार नाही कारण मुलं खूप वेळापासून थांबलेले आहेत. मी एवढंच बोलतो की भविष्यात हेच मुलं खूप छान छान पदावर जाऊन चांगले सुधार घडवून.
अं,
असं देताना इकडे एक पाहणं हो, देताना प्रत्येक जण.
फोन लावा, आम्ही तुमच्यासाठी हजर असू. एवढाच शब्द देतो या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय हिंद.
यामध्ये केजमध्ये बरेचसे लोक येतात, वाढदिवस वगैरे साजरे करतात. त्याचबरोबर मुलांना असणारे शैक्षणिक साहित्य असेल, इतर साहित्य असेल, प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतात. तसं जर पाहिलं तर आपण जर केज हे शहर पाहिलं तर सामाजिक बांधिलकीमध्ये सामाजिक बांधिलकी जोपासणारे शहर आहे. त्याचबरोबर मी जेव्हापासून पाहतोय की युवा नेतृत्व जास्त आहे आणि युवा लोक समोर येत आहेत आणि या मुलांसाठी काही ना काही करण्याची उमेद दाखवत आहेत. त्यामुळे काय होतं सर की ज्यावेळेस आम्ही काम करतो, जर कुठं आम्ही कमी पडत असो, जर कुठं नैराश्य आलं किंवा या मुलांसोबत करताना काम करत असताना सहनशीलता असणं खूप गरजेचं आहे. पण ज्यावेळेस असं वाटतं की नाही आपण काहीही करून उपयोग होत नाही, तर ज्यावेळेस तुमच्यासारखे लोक येतात समाजातून आणि तुमचं काम छान आहे, उत्कृष्ट आहे म्हटलं की त्याच उमेदीने पुढे निघून, जसं की एखाद्या देवाची काजरी काढल्याच्या नंतर दिवा जसा तेवतो आणि दुसऱ्या उमेदीने आणखी प्रकाश द्यायला सुरुवात करतो, त्याच पद्धतीने तुमच्यासारखे लोक आल्याच्या नंतर किंवा तुमचं काम छान आहे, तुम्ही चांगलं काम करताय आणि त्यांना त्या कार्याला की आमचं सहकार्य लाभेल असं ज्यावेळेस म्हटलं जातं ना, तर त्यावेळेस असं वाटतं की आपण आणखी दहा फूट उडी पुढे मारू शकतो असं मनामध्ये येतं आणि निश्चितच कामाला बळ येतं. हे बळ कामाला येण्याचं म्हणजे कारण तुम्ही आहात. धन्यवाद सर की तुम्ही दिलेल्या शब्दाबद्दल मनापासून धन्यवाद. हे मुलं सुद्धा तुमच्या या शब्दाचे ऋणी राहतील आणि निश्चितच सर की तुमचे जे अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्या निश्चित आमच्याकडनं पूर्ण होतील, ते आम्ही तुम्हाला शब्द देतो. तसंच मी आणखी कोणी बोलणार नाही, रवी सरांना अशी विनंती.
यांच्या जयंतीनिमित्त या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रेमभैया लांडगे, उपाध्यक्ष अजय कांबळे, त्याचबरोबर सर्व कमिटी यांनी जो आज निर्णय घेतला हा निर्णय खरंच खूप गौरवास्पद आणि कौतुकास्पद आहे. मी सुद्धा इथे आल्याच्या नंतर भावनिक झालेलो आहे. तर सुख म्हणजे नेमकं काय असतं हे आज नेमकं आम्हाला बघून जावं. या पुढच्या काळामध्ये आम्ही छोटे मोठे उद्योगधंदे करणारे माणसं आहेत. यापुढे मी ठोके सरांना विनंती करतो की त्यांच्याकडे माझा नंबर आहे, यापुढे त्यांना कोणतीही मदत लागली महिन्यात एकदा तरी आवर्जून फोन करा.
हे लखन हजारेचा नंबर कधी चालू आहे तुमच्यासाठी चौऱ्याऐंशी शेहेचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव. आम्ही महिन्याकाठी तुम्हाला काय ना काय या शाळेला मी इथून पुढे मदत करणार याचा आम्ही संकल्प करतो. व येणाऱ्या काळामध्ये अं, अशीच अं, सर्वांनी मदत करावी विनंती करतो. आमच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या वतीने पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा करतो व इथेच थांबतो.